शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार.
वेदांत, तुला माहिती आहे का आज काय दिवस आहे?
नाही बाबा, आज काय दिवस विशेष आहे?
आज राष्ट्रीय कॅन्सर जनजागृती दिन आहे. दरवर्षी सात नोव्हेंबर रोजी भारतात हा दिवस साजरा केला जातो.
ओ, कॅन्सर जनजागृती दिन म्हणजे काय?
या दिवशी लोकांना सांगितलं जातं की कॅन्सरची लवकर ओळख कशी करावी, त्यापासून बचाव कसा करावा आणि वेळेत उपचार का महत्त्वाचे आहेत हे समजावलं जातं.
हा हा दिवस कधीपासून साजरा करायला सुरुवात झा केली?
तर वेदांत, दोन हजार चौदा पासून आपल्या आरोग्यमंत्री डॉक्टर हर्षवर्धन यांनी या दिवसाची सुरुवात केली. माहिती आहे का सात नोव्हेंबर ही तारीख का निवडली?
नाही बाबा, का?
कारण कारण आज मेरी क्युरी यांचा वाढदिवस असतो. त्या शास्त्रज्ञांनी रेडियम आणि पोलोनियम या घटकांचा शोध लावला, जे कॅन्सरच्या उपचारात खूप उपयोगी पडतात.
वा, किती छान माहिती आहे.
हो बेटा, जर कॅन्सर लवकर ओळखला तर त्याचा उपचार शक्य आहे. म्हणून डॉक्टर लोकांना सांगतात की नियमित तपासणी करा, तंबाखू सिगरेटपासून दूर राहा.
म्हणजे हा दिवस लोकांना निरोगी राहण्याची आठवण करून देते, बरोबर ना बाबा?
अगदी बरोबर वेदांत. चांगल्या सवयी, पौष्टिक आहार आणि वेळोवेळी तपासणी यांनी आपण निरोगी राहू शकतो.
समजलो बा समजलो बाबा. आपण इतरांनाही सांगायला हवं.
बरोबर रे बेटा. जागरूकता पसरवणं हेच कॅन्सर विरोधीचं सगळ्यात मोठं शस्त्र आहे.
धन्यवाद. जय हिंद.
जय भवानी.